बेधडक बिंदास सनसनाटी MASHAL news network या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
नमस्कार, मी शरद फर्डे, MASHAL news network या स्टुडिओच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आजचा विषय आहे कौतुक. मित्र हो, कौतुक हे शब्द तीन अक्षरे आहे, परंतु या शब्दाची जादू ही खूप मोठी आहे. आपण एखाद्याचे जर चांगल्या कामाचे कौतुक केले तर निश्चित त्याचं काम करण्याची प्रेरणा ही त्याला मिळत असते. परंतु दुर्दैव असं आहे की आपण आपल्या माणसाचं कौतुक जरूर करतोय, निश्चित आपण त्याच्या कामाची पोचपावती देतोय, पण ती केव्हा देतोय की जेव्हा आपल्यापैकी आपला मित्र त्याचा शेवटचा श्वास हा संपलेला असतोय, त्याची शेवटची जीवनयात्रा ही स्मशानात पोचलेली असते आणि त्या श्रद्धांजलीच्या माध्यमातून आम्ही आमचं मत मांडतोय. माणूस खूप चांगला होता, चांगल्या विचारांचा होता, समाजासाठी चांगली दिशा देणारा होता आणि या माणसाची समाजाला गरज होती. परंतु दुर्दैवानं सत्य आणि वास्तववादी मी आपल्याला कौतुक या विषयावरचं मत मांडतोय की अलीकडे आपण आपल्या माणसाचं कौतुक तो जिवंत असताना करत नाही. जर आपण त्याच वेळी आपल्या माणसाचं कौतुक त्याच्या पाठीवर प्रेरणेची थाप देऊन जर केली तर निश्चित त्याचं काम करण्याचा जो मार्ग आहे तो अधिक वेगानं आकाशाला गवसणी घालणारं ठरू शकतंय. आपला माणूस चुकला तर आपण त्याचं चूक ही सांगितली पाहिजे, परंतु चार भिंतींच्या आतमध्ये आणि आपल्या माणसांच्या गुणांचं कौतुक हे समाजासमोर आपण केलं पाहिजे. आजच्या मशालच्या स्टुडिओच्या माध्यमातून कौतुक या विषयावरती आपल्याशी संवाद साधताना मी एकच विनंती करतोय की या संवादाच्या माध्यमातून व्हिडिओ ऐकल्यानंतर जरूर हा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर आजच्या तारखेपासून आपण एक संकल्प करूया की आपण आपल्या माणसाचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. नमस्कार.